नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी अर्चना आणि तुम्ही पाहतायत स्वामी भक्ती मराठी. मित्रांनो, 22 जानेवारी 2024 वार सोमवार. तर या दिवशी अयोध्या येथे भगवान श्रीराम यांची प्राणप्रतिष्ठा होणार आहे. तर हा दिवस आपल्याला दिवाळी म्हणून साजरा करायचा आहे. तर या दिवशी आपण कोणकोणते कार्य करायचे, काय काय करायचं, हा दिवस आपण कशा प्रकारे साजरा करायचा, त्याचबरोबर श्रीराम ज्योत कशा प्रकारे लावायची, त्याचे नियम काय, तर याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर संपूर्ण व्हिडिओ बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर 21 जानेवारीला आपल्याला संध्याकाळी श्रीराम ज्योत लावायची आहे. तर हा दिवा आपल्याला अशा प्रकारे लावायचा आहे की तो 23 जानेवारीपर्यंत आपल्याला चालू ठेवायचा आहे. तर अशा प्रकारे हा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. तर या दिव्यामध्ये तिळाचं तेल टाकायचं आहे किंवा तुमच्याकडे तिळाचं तेल नसेल तर तुम्ही जे कोणतं तेल वापरत असेल दिव्यासाठी तर तेही तेल टाकू शकता आणि त्यामध्ये थोडेसे तीळ आपल्याला घालायचे आहे. त्यानंतर या दिव्यामध्ये दुहेरी वात लावायची आहे. तर पौष महिन्यामध्ये तिळाचा वापर करणे हे खूप शुभ मानलं जातं. तर ही पूजा आपल्याला देवघरासमोर बसूनही तुम्ही ही पूजा करू शकता किंवा तुम्हाला इतर ठिकाणी मांडायची असेल तर तिथे पण तुम्ही ही पूजा मांडू शकता. तर तुम्हाला अयोध्येच्या अक्षता जर मिळाल्या असतील तर त्याही तुम्हाला या पूजेमध्ये घ्यायच्या आहे. तर आपल्या घरातील थोडेसे तांदूळ यासाठी घ्यायचे आणि त्यामध्ये या अयोध्येच्या अक्षता मिक्स करायच्या आहेत. या संपूर्ण अक्षता आपल्या घरच्या आणि ज्या अयोध्येच्या आहेत तर त्या पूर्ण हळदीने पिवळ्या करायच्या आहेत. त्यानंतर एक तांब्याचा तांब्या घेऊन त्या सर्व अक्षता या तांब्यामध्ये टाकायच्या आहे आणि त्यामध्ये 2-3 तुळशीची पानेही आपल्याला टाकायची आहे. त्याचबरोबर त्या कलशावरती आपल्याला एक स्वस्तिक काढायचं आहे आणि बाजूने बोटांनी रेषा उभ्या ओढल्या तरीही चालतील. तर हा 21 जानेवारी संध्याकाळी हा कलश देवघरासमोर आपल्याला ठेवायचा आहे. त्याचबरोबर या कलशाला दिव्याने ओवाळून घ्यायचं आहे आणि रामरक्षा स्तोत्रही आपल्याला यानंतर म्हणायचं आहे. त्याचबरोबर श्री राम जय राम जय जय राम हा मंत्रही तुम्ही म्हणू शकता. तर एक नवीन लाल कपडा घ्या किंवा जो तुमच्याकडे असेल तर तो स्वच्छ धुवून घ्या आणि त्यामध्ये या अक्षतांचा कलश आपल्याला कपड्यात गुंडाळून आपल्याला देवघरासमोर ठेवायचा आहे. त्यानंतर 22 जानेवारीला सकाळी देवपूजा करा आणि देवपूजा झाल्यानंतर प्रथम गणपती बाप्पांची आपल्याला पूजा करायची आहे आणि त्यानंतर आपल्याला कलशातील अक्षतांनी एका पाटावर किंवा चौरंगावर लाल कपडा टाकून त्यावरती त्या अक्षतांनी आपल्याला श्रीराम हे नाव काढायचं आहे. त्यानंतर या नावाला फुलं अर्पण करायचे आहे. त्याचबरोबर त्यांना त्या ठिकाणी आपल्याला फळंही अर्पण करायचे आहे. त्यानंतर धने, गूळ आणि तीळ तर हे पण थोडं थोडं आपल्याला या ठिकाणी ठेवायचं आहे. त्यानंतर एका दिव्यामध्ये थोडेसे तांदूळ टाका आणि त्यामध्ये 2-3 कापूरवड्या टाका आणि त्यात थोडेसे तीळ टाकून ते प्रज्वलित करायचे आहे. त्याचबरोबर तर अशी एकदम साधी आणि सोपी पूजा आपल्याला 22 जानेवारीला करायची आहे. त्यानंतर आपल्याला श्रीरामांची आरती ही म्हणायची आहे. त्याचबरोबर आपल्याला जपही करायचा आहे. तर श्रीराम या मंत्राचा तुम्ही जपही करू शकता. त्याचबरोबर 5 दिवे आपल्याला प्रज्वलित करायचे आहे. तर हे दिवे मातीचे घेऊ शकता. तर हे दिवे एका ताटामध्ये घ्या आणि त्याच्यामध्ये तिळाचं तेल टाका किंवा कोणतंही तेल वापरून त्यामध्ये तीळ थोडे थोडे प्रत्येक दिव्यांमध्ये टाकायचे आहे. तर या दिव्यांनी या पूजेला ओवाळून घ्यायचं आहे. तर हे 5 दिवे तुम्ही एका ताटामध्ये ठेवून आणि त्यानंतर आपल्याला हे ओवाळायचं आहे. तर अयोध्या तुमच्या घरापासून ज्या दिशेला अयोध्या असेल तर त्या दिशेला तोंड करून तुम्ही या दिव्यांनी ओवाळायचं आहे. या 5 दिव्यांनी ओवाळायचं आहे व जय श्रीराम असं म्हणत तुम्ही ओवाळू शकता. त्यानंतर यातले 2 दिवे पूजा मांडणी तुम्ही ज्या ठिकाणी केली आहे तर त्या ठिकाणी तुम्हाला 2 दिवे ठेवायचे आहे. त्यानंतर 2 दिवे मुख्य दरवाजाजवळ ठेवायचे आहे आणि एक दिवा हा तुळशीजवळ लावायचा आहे. आणि तुम्हाला आणखीन दिवे लावायचे असतील तर तेही तुम्ही लावू शकता. त्यानंतर आपल्याला या पूजेसमोर नैवेद्यही दाखवायचा आहे. तर जे तुम्ही त्या दिवशी बनवलेलं असेल तर त्याचा नैवेद्य तुम्ही दाखवू शकता आणि त्यावरती एक तुलसीपत्र अवश्य ठेवा. तर हा प्रसाद तुम्ही नंतर गाईलाही खाऊ घालू शकता किंवा तुम्ही थोड्या वेळ ठेवून तो तुम्ही स्वतःही खाऊ शकता. त्याचबरोबर ज्या अक्षता तुम्ही वापरल्या आहेत या पूजेमध्ये तर त्या अक्षता तुम्ही तुमच्या घरातील तांदळातही मिक्स करू शकता आणि यातले थोडेसे तांदूळ तुम्ही औक्षणासाठीही वापरू शकता. तर अशा प्रकारे 22 जानेवारीला आपल्याला प्रभू श्रीराम यांचा प्राणप्रतिष्ठा सोहळा अशा प्रकारे अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने साजरा करायचा आहे. तर व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.